बंधन नाही बाळू मामांच्या नामाला, अंतही नाही नक्कीच मामांच्या कृपेला. कुठे कसेही घ्यावे मामांचे नाव, उपस्थित असतात मामा आपण प्रत्येक भक्तांच्या पाठीशी ठाम. मित्रांनो, असेच मामांचे गोड संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला एक लाईक करा आणि कमेंट करा, हे गुरु माऊली आम्ही तुझं बाळ आहो. मित्रांनो, आजचा संदेश तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन नक्कीच ऐका. माझ्या प्रेमळ भक्ता, या जगामध्ये जे तू पेरणार आहेस ते उगवत असते. या प्रत्येक गोष्टी जर तुला माहितीच नक्कीच असतील. लक्षात घे, दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक किंवा मानसिक किंवा आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती ही आज जरी तुम्हाला सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब त्याला प्रत्यक्ष द्यावाच लागत असतो. कारण नक्कीच निसर्गाचा एक नियम आहे, जे पेरार तेच उगवणार आणि हाच एक पद्धतीचा सिद्धांत आहे आणि याला कोणीही चुकलेलं नाही. म्हणून तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर जास्त दुःख आलेली असतील तर त्या दुःखाला दोन कारणं असतात. एक तर माणसाने सर्वात वाईट कर्म केलेली असतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे परमेश्वरांनी आपल्याला दुःख दिलेले आहेत काहीतरी शिकवण्यासाठी आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्याला घडवण्यासाठी. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जर तुमच्या नजरेत तुमचे कर्म चांगले असतील आणि नक्कीच जर तुम्हाला वाटत असेल की आपण कुणाचे वाईट जाणून बुजून कधी काही केलेले नाही आणि तुमच्या जीवनामध्ये आज जरी संकटे असतील तर मित्रांनो तुम्ही निश्चिंत राहा, हे गुरुमाऊली नक्की तुमची परीक्षा घेत आहेत आणि ते तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा काळामध्ये आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही अजिबात निराश होऊ नका. निराश होण्याऐवजी तुम्ही काहीतरी चांगले कार्य करण्याचा प्रयत्न करा आणि सर्वात मोठी गोष्ट, निस्वार्थ मनाने तुम्ही मामांचे नाम घ्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. मामांच्या प्रत्येक निर्णय यावर खुश राहायला शिका, कारण बाळू मामा आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटत असतं, तर नक्कीच हे गुरुमाऊली आपल्याला ते देत असतात जे आपल्यासाठी सर्वात जास्त योग्य असतं. म्हणून तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, भगवंत आपल्याला सर्वात चांगल्या गोष्टी देतीलच, या गोष्टी तर नक्कीच खऱ्या आहेत, पण त्या सर्वात चांगल्या गोष्टी देखील भगवंत लगेच देत नसतात, तर त्यासाठी संयम राखावा लागतो, भरपूर काही गोष्टींचा अनुभव घ्यावा लागतो. आणि सर्वात मोठी गोष्ट, परमेश्वर ज्या ज्या अडचणी आपल्याला प्रत्यक्ष आपल्या प्रत्येक वाटेवरती टाकत आहेत त्या प्रत्येक अडचणीचा सामना देखील करावा लागतो. हीच मोठी गोष्ट नक्कीच आहे. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हे भरपूर जास्त गरजेचं आहे, कारण यामुळेच पेटून उठत असतो तुमचा स्वाभिमान, जागी होते एक पद्धतीची जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्यातला खंबीर. आणि नक्कीच अभेद्य माणूस. म्हणून प्रेमळ भक्ता, किती आयुष्यात अपयश आले, कोणी तुझा अपमान जरी केला तरी तू तुझा रस्ता नक्की चालणं कधी सोडू नको. ही गोष्ट मात्र खरी आहे. जी माणसं कधी एकटी असतात ती चुकीची किंवा कधी चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांच्या विचार नक्की करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नाते टिकवण्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्न केलेली असतात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्हाला माणसं जी एकटी असतात ते चुकीची वाटत असाल तर सर्वात मोठी गोष्ट तुम्ही चुकीचा आहात. वेळ काळ कधी कोणासाठी थांबणार नाही आणि नक्की थांबतही नसतो. कर्माचे भोग मात्र भोगून संपतात. भक्ती केल्याने संकट येणार नाहीत असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसे की जिथे हात जाणवर होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी मामांच्या भक्तीत असावं लागतं. मामांवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. जर आपली श्रद्धा आणि आपला विश्वास भगवंतांवर अटूट असेल तर परमेश्वर आपल्याला जी गोष्ट देतील ना ती सर्वात योग्य देतील, यावरती देखील तुम्ही विश्वास ठेवा. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तुम्ही तितका वेळ मात्र नक्कीच हा संदेश ऐका. एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनामध्ये कितीही दुःख आले, कितीही संकटे आले तरी त्या संकट आल्यानंतर तुम्ही घाबरून जाऊ नका. त्या ठिकाणीच तुम्ही परमेश्वरांचे निस्वार्थ मनाने नाम घ्या. नक्कीच आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन आपण मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या आयुष्यात आपण भरपूर जास्त नाव कमवावं असं वाटणंही एक पद्धतीचं साहजिक आहे म्हणा, पण आपलं वास्तवही विसरायला नको. झटपट काहीतरी मिळणं हे फक्त चित्रपटात होत असतं, वास्तविक आयुष्यात कधीच अशा गोष्टी होत नसतात. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला नक्की जमिनीखाली गाडून द्यावं लागतं. नंतर जे काही मिळेल त्याचं प्रत्यक्ष त्यामध्ये समाधान हवं असतं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तव आहे. न मिळाल्याचं दुःख करत बसेल तर नक्कीच जग सहानुभूती देऊन करेल, साथ नाही. म्हणून वास्तवात जगणं कधीही चांगलं. लक्षात ठेवा, जर तुम्हाला वाटत असेल की आपण इतके जास्त प्रयत्न करत आहे आणि आपल्या प्रयत्नांना जशी आपल्याला साथ हवी आहे तशी जर साथ तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की परमेश्वर कधीही प्रत्येक गोष्टी लगेच देत नसतात, तर प्रत्येक गोष्टी हे परमेश्वर उशिरा देत असतो. कारण परमेश्वर पाहत असतो की तुमची झेप कुठपर्यंत आहे. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही जितके जास्त दुःख सहन करत असता, म्हणजे जितके जास्त तुमच्यावर दुःख आलेले आहेत त्या प्रत्येक दुःखांचा तुम्ही सामना करू शकतात. ही गोष्ट खरी आहे, कारण परमेश्वरांना माहिती आहे की तुमची झेप कुठपर्यंत जाऊ शकते. या गोष्टीचा तुम्ही विचार करा.
जी माणसं आलेल्या परिस्थितीशी जुळून घेत असतात तीच माणसं सुखी जीवन जगत असतात. ज्यांना प्रत्येक गोष्टीत कमतरता नेहमी जाणवत असते ते कायमच दुखी राहतात, निराश असतात, जगण्यात काहीच सुख नसते याच विचारातून जीवनाकडे ते पाहत असतात. जगण्याचे दोन प्रकार असतात. एक प्रकार शिकवावा लागतो तर दुसरा प्रकार शिकण्याची गरजच नसते. माणूस जन्माला आला की त्याला योग्य संस्कार शिकण्याची गरज असते. परिस्थितीशी स्वतःची नक्की जुळवणूक करायला शिकल्यावर जीवनात दुःख शिल्लक राहत नसते. नक्कीच आहे त्या स्थितीतही आनंद मिळत असतो. आजूबाजूच्या लोकांवरही जीव जडत असतो. त्रास कोणाला आपला होत नसतो आणि आपण दुसऱ्यांचा त्रास आपल्याला करून घेत नसतो. म्हणूनच जी परिस्थिती प्रत्यक्ष येईल जीवनात तिच्याशी तुम्ही एकरूप होऊन नक्की जगायला शिका. तसे तर जीवनात दुःख कोणाला चुकले, पण नक्कीच त्या परिस्थितीत सुखी समाधानी राहून समृद्ध जीवन जगायला शिका. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्की गोंधळलेले मन नक्की मनच अस्थिर जीवन करीत असते बरं का. स्वतःला मार्ग सुचत असतो ना दुसऱ्याने सांगितलेला मार्ग आपल्याला पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मनात विचार सतत सुरू असतो. असे जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाते आणि वेळ देखील निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर तुमच्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील. मनातील भीतीला मात्र तुम्ही आवरत बसा. नक्कीच लक्षात ठेवा, वेळ जशी येते तशी निघूनही जाते, हे अटळ अटळ सत्य. पण आलेली वेळ मात्र आपले कौशल्य पाहते. तर स्वतःला यातून सावरले तर नक्कीच त्या प्रसंगातून आपण सुखरूप सुटत असतो व मनाला वेळी स्थिर केले तर मोठ्यामधील मोठ्या संकटातूनही आपण बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला हे गुरुमाऊली दाखवत असतात. पण अशा परिस्थितीमध्ये माणूस गोंधळून जाणं साहजिक असतं, पण जास्त गोंधळून जाऊ नका, कारण जशी वाईट वेळ येत असते तशी वाईट वेळ जाती असते. या गोष्टीचं तुम्ही भान ठेवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. माझी परमेश्वरावर अपार भक्ती आहे. त्याने निर्माण केलेली सृष्टी पहा, तिथं सगळं अमाप आहे, विराट आहे, प्रचंड आहे. इथं लहान काहीच नाही. एक माणूस पहा, केवढी विराट निर्मिती. माणूस म्हणजे पर्वत जेवढा प्रचंड, समुद्र जेवढा नक्की अमर्याद, वनश्री जेवढी गूढ, तसाच प्रत्येक माणूस प्रचंड, अमर्याद आणि गूढही. नक्कीच माणसाला बहाल केलेली पंचेंद्रिय हीच त्याची साक्ष. नजरेची दुनिया, नादाची दुनिया आणि स्पर्शाची दुनिया, सगळं विराट. आणि म्हणूनच नेहमी वाटतं की ज्या परमेश्वराने जीवन एवढं विराट केलं आहे तो त्या विराट जीवनाचा शेवट जीवनापेक्षा लहान गोष्टी करणार नाही. माझी श्रद्धा आहे की परमेश्वराने निर्माण केलेला मृत्यू हा जीवनापेक्षा सर्वात जास्त मोठा विराट आहे. जीवनापेक्षा लोभस असणार हे देखील खरं. तुम्ही श्रद्धा ठेवा, हे तुमच्यावर जास्त अवलंबून आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तीची बुद्धी कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नसते त्याची प्रत्यक्ष बुद्धी स्थिर राहते. त्या नक्कीच ज्या व्यक्तीला त्याचा सर्व इंद्रियांवर नक्की प्रभुत्व आहे, सुख दुःख लोभ मायाक्रोध संतोष ममत्व भय या गोष्टींचा त्याच्या इच्छेशिवाय त्याच्यावर कोणताही प्रभाव पडत नसतो. शुभ किंवा अशुभ या गोष्टी त्याच्यासाठी महत्त्वाच्या ठरत नसतात. प्रसन्नमुखी अशी प्रत्यक्ष अपेक्षारहित, अहंकाररहित आणि प्रत्यक्ष निस्पृह व्यक्ती म्हणजे स्थितप्रज्ञ, हीच गोष्ट खरी आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या. स्थिती आणि परिस्थिती कशी वाईट असली तरी आपली प्रत्येक गोष्ट ही जीवनामध्ये चांगली घडेल हे मात्र सत्य प्रत्यक्ष नाही. म्हणून प्रत्येक गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसतात, तर काही काही गोष्टी नसून प्रत्येक गोष्टी मनासारख्या देखील घडत नसतात आणि नक्कीच मनाविरुद्ध मात्र भरपूर गोष्टी घडत असतात. म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी जीवनामध्ये नक्कीच भगवंतांवरती विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जर तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाचा गरजा भागवण्या इतकी असेल तर तुम्ही स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढीच संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरती वरील सोन्याच्या गठोड्यासारखी असते बरं का. ओझं समजण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणित बोटावर सोडवण्या इतकी सोपीच असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकून जातो. एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, किती कमावून ठेवलं तरी बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे पुण्य. म्हणून तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की नक्कीच जीवनामध्ये कितीही तुम्ही कमावून ठेवले तरी शेवटच्या क्षणी तुमचा पैसा उपयोगी येत नसतो आणि नक्कीच तुम्हाला त्या काळी फक्त आणि फक्त तुम्ही केलेली चांगले कर्मांचे पुण्य आणि तुम्ही कमावलेली चांगली माणसंच कामाला येतात, हे अटळ सत्य. मित्रांनो, अंतःकरणातील देवपण देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म किंवा चांगले विचार जर तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्ही मंदिरात जरी नाही गेला तरी देखील चालते, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे जरी लावले तरी त्याचा उपयोग मात्र शून्य असतो. पण लक्षात घ्या, त्याचा उपयोग काहीच होणार नाही. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहो हे फक्त दोघांना माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधी संपू देऊ देऊ नका. एक मनाचं बाळपण आणि दुसरी गोष्ट अंतःकरणातील देवपण. जर या गोष्टी तुमच्या संपून गेल्या तर नक्की तुम्ही समजून जावा, माणूस संपला. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही ज्या गोष्टी करत असतात त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला तर माहितीच असतात, पण दुसरी गोष्ट भगवंतांना सर्वात आधी त्याचा OTP जात असतो. म्हणून तुम्ही चांगल्या गोष्टी करा. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं नक्कीच येणं जाणं देखील चालू असते. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा एका क्षणात संपत असते. आपण कुणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. नक्कीच लक्षात घ्या, गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांच्या नक्कीच स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा प्रत्यक्ष होऊन जाईल, पण तुमची वेळ वाईट असेल तर प्रत्यक्ष निरोप देऊनसुद्धा लोक प्रत्यक्ष नक्की येत नसतात. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मोगरीच्या वेळेजवळून जाताना सुगंध हा सुंदरच येणार, हीच अपेक्षा बाबळीच्या झाडाजवळून जाताना जर आपण केली तर सुगंध मिळणं दूरची गोष्ट, त्या झाडावरून गळून पडलेला एखादा बाबळीचा काटा आपल्या पायात घुसू शकतो, हे खरं सत्य. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काहीच उपयोग नसतो, आपलंच चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगरीच्या वेळाजवळून जाताना मिळालेल्या सुगंधाच्या आनंदात पुढे एक बाबळीचेही झाड आहे या भानात आपण विसरूनच जातो आणि खाली न बघता आपण लईत चालत राहतो. खाली न बघितल्यामुळे आपल्या पायात तो काटा घुसलेला असतो. आयुष्यातही असंच असतं आणि आपण असंच करत असतो. भेटणारी चांगली लोकं मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात मात्र पुढे जाताना ही गोष्ट आपण विसरून जातो की वाईट लोकही आपल्याला पुढे भेटू शकतात, हे आपण प्रत्यक्ष विसरून जातो. आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्याचा, दोषाचा व आकसाचा काटा आपल्या मनाला टोचून जातो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा, आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा आहे, हे आपण तपासायला हवं. म्हणून मित्रांनो, आयुष्यात प्रत्येक आळी तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुमच्या आयुष्यात सध्या चांगली व्यक्ती असेल तर ती व्यक्ती भरपूर चांगली आहे, पण नक्कीच ही गोष्ट खरोखर आहे आणि सत्य आहे. ती व्यक्ती आज जरी चांगली असली, जर तुम्ही तिच्याशी वाईट वागाल तर ती व्यक्ती बिघडू शकते आणि नक्कीच ती व्यक्ती प्रत्यक्ष चांगली भेटली आहे, पण पुढे चालत असणारे नक्कीच चालत गेल्यानंतर येणारी माणसं तुम्हाला चांगलेच मिळतील हे मात्र असत्य. म्हणून तुम्ही प्रत्येकाळी परमेश्वरांवरती विश्वास ठेवा.
त्यांची सेवा ही निस्वार्थ मनाने करा, कारण निस्वार्थ मनाने मनाने केलेली परमेश्वरांची सेवा कधीच व्यर्थ जात नसते. हेच खरं आणि अटळ सत्य आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण हे निस्वार्थ मनाने करा. निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची सेवा करा. नक्कीच प्रत्येक संकटाच्या वेळी ते तुमच्या प्रत्येक वेळी पाठीशी राहतील, हे मात्र तितकंच खरे. हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन देवी संदेशाद्वारे.